नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, तुम्हाला पाठीमागे दिसते आपली पेरणी चालू आहे, मक्का पेरणं चालू आहे बैला बैलासाठी खायला. हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही मला सोडून जाऊ नका, काय नका. चला मग व्हिडिओकडे वळूया. हे बघा, अशा प्रकारची पेरणी चालली आपली करणं. अशा प्रकार ह्या अशा प्रकारची पेरणी चालली आपली. बघा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो बघा, सर्जा राजाची जोडी मित्रांनो बघा, मक्का पेरणं चाललेली अशी अशा प्रकारची बघा, अशा प्रकारची बघा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो बघा, बघून घ्या. ह्या अशा प्रकारची मक्का आपली पेरणी चाललेली मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलवर तर सबस्क्राईब करा. असे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.